नमस्कार मित्रांनो, manthan चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तिरुपती मंदिराच्या प्रसादाच्या संदर्भातून ज्या पद्धतीनं आज वावड्या उठतायत ना, ज्या पद्धतीनं त्याच्या संदर्भात एस आय टी स्थापन करण्यात आलेली आहे ना, त्या एस आय टीच्या माध्यमातून आज खऱ्या अर्थानं बाजारपेठा पूर्णपणे शॉर्टआउट करण्याची वेळ आलेली आहे, म्हणजे संशोधन करण्याची वेळ आलेली आहे. <clears throat> कारण ज्या पद्धतीचा तिरुपती प्रसादामध्ये ज्या तुपामुळं हिंदू धर्म भ्रष्ट होत होत आहे ही गोष्ट लक्षात आली, तशा हजारो कंपन्या आज बाजारपेठामध्ये आपलं तूप विकतायत. या तुपाच्या माध्यमातून प्रत्येक सर्वसामान्य घरामध्ये हा तूप तुपाचा डब्बा पोहोचतोय आणि सर्वसामान्य माणूस हा या तुपामुळं विस्कळीत होतो का, त्याच्या आरोग्यावर काय परिणाम पडतात किंवा त्या त्या माणसाची धर्मभ्रष्ट होण्याची किती शक्यता आहे, आता ही पडताळली पाहिजे. कारण सामाजिक परिस्थितीमध्ये कुणालाही कुणाच्या धर्मावर गदा आणण्याचा नैतिक अधिकार कोणालाच नाही आहे. आज ज्या पद्धतीनं बाजारपेठेमध्ये चारशे, साडेचारशे, पाचशे रुपये किलोचे डब्बे आज बाजारमध्ये विकतायत ना तुपाचे, आणि तूप ही भारतीय संस्कृतीतला एक अव अविभाज्य भाग आहे. कारण की तुपाच्याबद्दल ज्या पद्धतीनं भारतीय संस्कृतीमध्ये गुणगान केलेलं आहे ना, त्यामुळं आम्हाला तूप हे आपल्या जीवनातला अविभाज्य भाग वाटतो. तो कितीही श्रीमंत असो किंवा कितीही गरीब असो, सणासुदीला प्रत्येक माणूस आपल्या आहारामध्ये तूप हा विषय आणण्याचा प्रयत्न करतो. आणि हा खरं आहे ना, कारण आम्ही बुद्धिजीवी आहेत, आम्ही सहिष्णू आहेत, आम्ही आम्हाला भावना आहेत, आम्हाला करुणा आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी आमच्या अंतर्मनात भभरलेल्या आहेत. त्याचं कारण आहे की आमचं जीव जे आहार विहार आहे ना, तो सात्विक आहे. आणि या सात्विकपणाला जर अशा पद्धतीचा बट्टा लागत असेल ना, तर खऱ्या अर्थानं तो नैतिकतेला लागलेला बट्टा आहे. आज ॲगमार्कचे चिन्ह असलेले लोकसुद्धा कशा पद्धतीनं या भेसळाच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाची नीती भ्रष्ट कशी करतायत, याचं सर्वोत्तम उदाहरण म्हणजे तिरुपती संस्थानामधील प्रसादामध्ये झालेल्या तो घोट भेसळीचा प्रकार आहे. या भेसळीमुळे सगळ्या भारताची तर झोप उडालीच आहे, पण त्यामुळं अनेक देवस्थानांच्या प्रसादाची चाचण्या होत आहेत. पण त्या चाचण्या फक्त देवस्थानापुरत्याच मर्यादित राहाव्या का? का सर्वसामान्य माणसाचा त्या चा त्या विषयाशी काही संबंध नाही?
हाच प्रश्न आता अन्न औषध व भेसळ विभागाकडं केंद्रित करण्याची वेळ आलेली आहे. तसं बघितलं तर आपल्या देशातलं आता पशुधन फार कमी होत चाललेलं आहे. ज्या पद्धतीनं वसंतराव नाईकांनी धवल क्रांती करून दूध दुधाची जी उत्पादन आहे ते भरघोस केलं होतं ना, परंतु आज त्या भस भरघोस झालेल्या उत्पादनाला कितपत आकडेवारी आज आपल्याकडं अवेलेबल आहे, कितीपत आपल्याकडं प्राप्त आहे आणि त्या प्राप्त आकडेवारीनुसार आज खऱ्या अर्थानं बाजारपेठ पा बाजारपेठेमध्ये जी मागणी होती या दुधाच्या आणि तुपाच्या माध्यमातून ती मागणी पुरवण्याची खरंच या आकड्यांमध्ये ताकद आहे का, हेही तपासलं पाहिजे. आपले भारतीय संस्कृती प्रत्येक गोष्टीमध्ये दुधजन्य पदार्थ आपल्याला वापरण्याची सवय आहे. ते मंदिर मंदिराच्या प्रसादापासून तर आनंद व्यक्त करण्यापर्यंत, कारण की काहीही झालं की आमच्याकडं तोंड गोड करण्याची सवय आहे आणि हे तोंड गोड करण्यासाठी आम्ही सर्रास दुग्ध दुग्धजन्य पदार्थांचा वापर करतो. तो पेढा असेल, तूप असेल किंवा दूध बासुंदी असेल, अशा अनेक प्रकारच्या व्यंजनांनी आमची संस्कृती, खाद्यसंस्कृती बहरलेली आहे. आणि या बहरलेल्या संस्कृतीमध्ये आज खऱ्या अर्थानं या संस्कृतीलाच धरून आमचे आम्हाला नीतिभ्रष्ट करण्यात येते की काय, हा आता प्रश्न सम सर्वसामान्य माणसाला पडू लागला आहे. कारण की या सगळ्या गोष्टीचा थोडासा <clears throat> आढावा घेतला ना तर प्रत्येक गोष्ट ही जीव मानवी जीवनाच्या आजूबाजूलाच फिरते आणि ह्या मानवी जीवनाच्या आजूबाजूला फिरतं म्हणजे ज्या ज्या पद्धतीने ज्या गोष्टीची जितकी जास्त मागणी, ज्या गोष्टीची जेवढं जास्त कि किंमत, तेवढा भेसळ होण्याचा प्रकार जास्त. आज खऱ्या अर्थानं या जीवनावर कशा पद्धतीने परिणाम पडला या सर्व या बाजारपेठामधल्या खाद्यान्न आणि विक्री होणाऱ्या या फूड पॅकिंग डब्यांनी, त्याचा परिणाम आपल्याला आज आज नाही आजही भोगतोय आणि कालांतरानंही भोगायला मिळणार आहे. ज्या पद्धतीने डॉक्टरांकडे येणाऱ्या पेशंटची आकडेवारी वाढली आहे, ज्या पद्धतीनं डायबिटीसचे आणि बी पीचे पेशंट वाढलेत, त्या पद्धतीच्या ही पद्धतीनं सर्वसामान्य माणसाचं जीवन हे अर्ध आरोग्य धोक्यात आलेलं आहे. आज प्रत्येक घरामध्ये जवळपास शंभराच्या मागं साठ घरामध्ये बी पीच्या आणि शुगरच्या गोळ्या चालू आहेत. आज प्रत्येक माणूस हायपर टेन्शन किंवा या भेसळयुक्त अन्नामुळं आज त्याच्या पद त्याच्या ज्या मानसिकमध्ये, श शारीरिकमध्ये आणि बौद्धिक वाढीमध्ये जो एक अडथळा येतो आहे ना, जो एक गतिरोधक निर्माण झाला आहे ना, खऱ्या अर्थाने याचीही मीमांसा आता शासनानं केली पाहिजे. ह्याच्यावरही एक एस आय टी आता नेमली गेली पाहिजे. कारण की आत्तापर्यंत या सगळ्या गोष्टी आंधळं पीठ दळतं आहे आणि कुत्रं पीठ खातं या पद्धतीचीच होती.
आजपर्यंत याच्यावर कोणीही प्रखरपणे आणि जागरूकपणे आजही याचा विचार केला नाही आणि खऱ्या अर्थाने याचा विचार त्यापासून त्या याचा विचार आधीपासून व्हायला हवा होता, कारण का हा मानवी जीवनाचा विषय आहे. इथल्या नागरिकांना आम्ही स्वच्छ पाणी, स्वच्छ अन्न, स्वच्छ शिक चांगलं शिक्षण आणि चांगलं आरोग्य देण्याची जी भूमिका या शासनाच्या माध्यमातून आम्ही हाती घेतलेली आहे ना, त्याला सगळ्यात मोठी खीळ म्हणजे हे भेसळ. आज प्रत्येक पदार्थामध्ये भेसळ होते हे सगळ्यांनाच माहिती. कमी किमतीमध्ये बाजारपेठेमध्ये उपलब्ध होणारे ते डबे सर्वसामान्य माणसाचे आरोग्य धोक्यात घालतात का काय? मग कुठं गेलं तो ते अन्न आणि भेसळ प्रशासन? कधी यांनी या पद्धतीनं सर्वसामान्य माणसाच्या जीवनावर होणारा परिणाम कधी पाहिला आहे का? आणि खऱ्या अर्थानं आता या गोष्टीचं खरं खरं जर डोळे उघडणी केली तर ते तिरुपती बालाजीनंच केली की त्याच्या त्याच्या चंद्रबाबू नायडूंच्या प्रक डोक्यात प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला की माझ्या प्रसादामध्ये भेसळ होते आणि माझ्या प्रसादाची तू चाचणी कर, आणि त्या चाचणीमध्ये जे प्रकार समोर आले ते सगळ्या जगाला माहिती आहेत. आज प्रत्येक मेन स्ट्रीम मीडियामध्ये त्याची चर्चा आहे. दूरश दूरदर्शन किंवा दूरदर्शन किंवा ज्या खाजगी वाहिन्या आहेत त्यांनी त्याची त्याच्या ब्रॉडकास्टमध्ये त्याचे पन्नास टक्के दिवसाचा पन्नास टक्के भाग याच बातम्यांनी व्यापलेला आहे. परंतु हे फक्त बातम्यापुरतं चर्चेत राहणार आहे का? ही विषय का फक्त बातमीपुरता मर्यादित आहे का? हा सर्वसामान्य माणसाच्या जीवनाचा प्रश्न आहे आणि हा जीवन जीवनाचा प्रश्न हा सुटला पाहिजे. जशा पद्धतीनं आम्ही अक्षय शिंदेच्या एन्काउंटरबद्दल थयथया नाचतोय ना, त्या पद्धतीने या गोष्टीमध्ये जी लपलेल्या ज्या परिस्थिती आहेत आणि ज्या करप्ट झालेली आपली प्रशासन व्यवस्था आहे ना, तिची आता खऱ्या अर्थाने पडताळणी करणं गरजेचं आहे. खरंच काही ॲगमार्क नावाच्या शिक्क्याने मिळणाऱ्या वस्तू या पूर्णपणे शुद्ध आहेत, कारण की कोणीही कशा पद्धतीने याचे लायसन्स मिळवले जातात, या अधिकारी कुठले कुठल्या वजन कुठले ठोकताळे वापरल्यानंतर कशा पद्धतीने सर्टिफिकेटवर सह्या करतात, याचे उदाहरणं आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहेत. पण हे सगळ्या करत असताना या अधिकाऱ्यांची सत्सग विवेक बुद्धी ही जागृत असली पाहिजे, कारण की हा सर्वसामान्य माणसाच्या जीवनाचा प्रश्न आहे. <clears throat> पाण्याच्या बाटलीपासून तर चांगल्या चांगल्या उत्पादनापर्यंत आज आपण जर विचार केला ना, तर आपल्याला कुठं ना कुठं तरी या भेसळीचे हे भेसळीचे आकडे समोर येत आहेत. मागं एका न्यूज चॅनलने या संदर्भातल्या सगळ्या प्रकारच्या वस्तूंमध्ये कित्या किती प्रमाणात भेसळ होते आणि कशा पद्धतीचे विषारी घटक आहेत याची चर्चाही केली होती. परंतु आम्हाला काय, आम्हाला चटकमटक बातम्या लागतात. या चटकमटक बातम्या ऐकल्या की आमच्या मनाला समाधान होतं, आमचा विरंगुळा होतो. पण सर्वसामान्य माणसाच्या जीवनावर जो परिणाम पडतो ना तो दीर्घकाल आहे. तुमच्या खिशावर जो आज आरोग्य विभागाच्या माध्यमातून माध्यमातून जो डाका टाकण्यात येतोय ना, प्रत्येक गोष्टीमध्ये आज तुम्हाला ही जी प्रिस्क्रिप्शन घेऊन प्रत्येक डॉक्टरचे दवाखाने बघा, या जग या दोन हजारच्या कालान कला कालानंतर सरकारी दवाखान्यात प्रॅक्टिस करण्यासाठी डॉक्टर्स तयार नाही आहेत. प्रत्येकाला स्वतंत्र स्वतःचा खाजगी दवाखाना पाहिजे, कारण खाजगी दवाखान्यामध्ये जे उत्पन्न आहे ना ते सरकारी दवाखान्याची पगार त्यासमोर शून्य आहे. अशी पद्धतीची जर मानसिकता या भारतीय लोक लोकशाहीमध्ये जर रु रुजू होत असेल ना, रूढ होत असेल ना, तर खऱ्या अर्थानं आज सर्वसामान्य माणसांनी या गोष्टीचा विचार केला पाहिजे आणि प्रशासनाला या गोष्टीचे भाग पाडले पाहिजेत की सर्वसामान्य माणसाची जर हित चिंतन तुम्हाला करता येत नसेल तर तुम्हाला काम करण्याचा नैतिक अधिकार नाही. तरी प्रशासनाला आणि शासनाला माझे हात जोडून विनंती आहे की कृपा करून या भेसळयुक्त जे काही वस्तू आहेत, मुख्यतः तूप की जे आज आमच्या संस्कृत अवि संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे, त्या संस्कृतीच्या अविभाज्य भागाची मीमांसा करण्यात यावी. नमस्कार.